की मालक गावाला गेले, बिल काय चालेल ना, मी म्हटलं मालक काय बिल घेऊन गेले, बिल मागून घ्या, एवढं मी बोलतो. हे आल्या आल्या असं की अशी की हे तुम्हाला पगार मला बोलू द्या की आता.
तुम्ही ते नाही अहो, एंट्री पहिली गेटच्या आत आल्या आल्या म्हणजे काय चोर आहे आपण?
अहो, मी मला बोलू द्या ना.
आपण ते कामगारांचे कामगारांच्याकडे पण बिल ठेवतं का सगळं?
ऐकून घ्या ना, मला ऐकून घ्या ना. त्याच्यानंतर यांचं कसं आहे की मी आम्ही आम्ही पैसे भरतो, मग तुमचे पगार होतात, तुम्ही असं मी म्हटलं अहो तुमचं बिल जर क्लिअर असेल तर आमचा काही प्रॉब्लेम नाही. आणि असे की अंगावर येऊन आले तर ते बोलायला लागले.
अहो, मग ही काय पद्धत?
नाही, नाही, ह्याच्यामध्ये
ही काय पद्धत? आणि तुम्ही आता पाणी बंद करा. हे साहेब कुठे मागे बघा, आलात का नाही तुम्ही?
साहेब आहेत.
आणि गायकवाड साहेब निघून गेले पळपुटे, का नाही आले मागे तिथं? नगरपालिका का नाही आले? हा?
पाणी बंद करा निघालं
पळून गेला तिथं होय? हा, इथं करतो की पाहुणचार आम्ही सगळा त्यांचा.
लवकर बोलवा, नागरिकांचा उद्रेक होऊन देऊ
अधिकारी आहे तुम्ही, काय मालक आहे का लाईनचं?
काय विकत घेतलं आम्हाला तुम्ही?
जनता मालक आहे, जनता पैसे भरती, नगरपालिका मालक आहे. तुम्ही पाणी बंद
अहो, आम्हाला बिल द्या पहिलं, द्या, द्या, आम्हाला बिल द्या.
बिल द्या पहिलं आम्हाला. किती भरायचं काय भरायचं बिल द्या, नंतर बघू काय.
ठीक आहे, आमचं पाणी बंद झाल्यानंतर कळेल ना कुणाचं पाणी.
काय संबंध आहे पण तुम्ही कळवा ना.
नाही, नाही, पाणी एमजीपीचं आहे का?
नगरपालिकेची करार आहे, नगरपालिकेच्या टाकीतलं पाणी वितरण होतं, शहर हद्दीत आहे. त्याचा काय ठराव आहे का तुमच्याकडे? दाखवा मला ठराव.
आणि समजा एखाद्या त्याचं कट करा ना तुम्ही, अख्खी लाईन कशी कट करायला?
पाणी
समजा माझं बिल भरलेलं नाही तर माझं माझं कनेक्शन कट करा. अहो, असं कसं?
अरे दाखवा ना,
ठीक आहे, तुमची इथे कस्टमर किती समजा तीनशे, त्यातले शंभरने भरले नाही, मग उरलेले दोनशेचं काय करणार? आणि मग ही कुठली पद्धत काढली?
थकबाकीदारांची यादी काढा ना, कोण आहे ते बघू. ठीक आहे, पैशाबद्दल आम्हाला हमी द्या ना तुम्ही, पैशाबद्दल आम्हाला हमी द्या. आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्हाला पाणी बंद करा.
अहो, पण
थकबाकीदार किती आहे? आहे थकबाकी तीनशे यादी
त्याचं बिल दिलं नाही तुम्ही.
यादी आहे ना आपल्याकडे? आहे आमच्याकडे यादी.
हा.
लाईन बंद पडली.
आम्ही वसुली करू करू नका असं म्हणत नाही साहेब, वसुली करा.
लोकांना लोकांना पाणी कुठलं आहे, कोणाचं आहे हे कळावं म्हणून आम्ही इथं पाणी
सगळीच लाईन का बी बंद करता तुम्ही?
तुम्ही साहेब किती वर्ष झाले इथं काम करताय?
एमजीपीचं पाणी आहे हे तर लोकांना कळेल ना.
हो, एमजीपीचं असू दे तर नगरपालिकेचं असू दे, आमची लोक बिलं भरतात. किती वर्ष झालं तुम्ही काम करताय? हे आम्ही पूर्वीपासून लोक नगरपालिकेला पाणी बिल भरतोय.
ठीक आहे, इंडिव्हिज्युअल कट करू दे का मग सांगा. इंडिव्हिज्युअल कट करतो आम्ही.
करून टाका, करून टाका. काय बिल भरलं
तुम्ही बिल भरलं त्यांचं बघा ना.
बिल बिल ज्यांचं भरलेलं नाही ना, इंडिव्हिज्युअल कट करतो.
अहो तुम्ही बिल दिली नाहीत अजून आम्हाला, काय आलंच नाही आमच्याकडे. आमची नोंदच नाही तुमच्याकडे अजून.
बिलं दाखवा दिलेली, दाखवा ना बिल.
तुमचं काहीच नाही आमच्याकडे आलेलं अजून.
नाही नाही हो वडेर साहेब, हे बघा, पुढच्या महिन्यात आमची मोहीम सुरू होईल.
ते सांगा मीटर नाही कशाला कुठला बेस आहे, बेस कुठला आहे बिलाचा? तुमचं काहीच आमच्याकडे आलेलं नाही अजून.
आम्ही काय अशी लाईन बंद करत नाही. आम्ही इंडिव्हिज्युअल थकबाकीदारांचा. ठीक आहे, इंडिव्हिज्युअल मग कट करतो आम्ही.
अहो आमच्याकडे दिलंच नाही काय तर, आमच्याकडे आलंच नाही काय.
हा ठीक आहे ना, इंडिव्हिज्युअल कट करतो, इंडिव्हिज्युअल कट करतो.
आणि साहेब काय करा माहिती का, ज्याचं थकलंय त्याला सांगा उद्या कट करणार आहे.
पण ती चार वर्ष हो, चार वर्ष बिल टाकला, ती चार वर्षाची बिल का अजून दाखवा ना.
अहो आठ दिवस झाले
आम्हाला पहिलं कळवा कुणाची ते भरायचे कुणाची नाही ती.
लोकांना आठ दिवस केलेला आहे, पण तरी देखील लोक भरत नाही, त्याला काय करणार?
आम्हाला रिसर कळवा कुणाला भरायचे ते.
लोकांना आठ दिवस झाले रिक्षा फिरवली या भागामध्ये.
अहो रिक्षा फिरवलं नाही, बिलं द्या आम्हाला, बिलं पहिली द्या,
ठीक आहे,
बिलं द्या ना बिलं. रिक्षाचा काय संबंध आहे? रिक्षाला कसं कळणार आम्हाला? बिलं द्या ना, पत्र द्या ना, पत्र द्या ना तुमच्या ऑफिसचं, कुणाला भरायचं काय भरायचं पत्र द्या ना आधी, पत्र द्या आधी, आधी पत्र द्या बरोबर.
ठीक आहे, इंडिव्हिज्युअल कट करतो आम्ही.
हा मग बघू काय.
आम्ही नाही, आम्ही काय
तुम्ही का म्हणला आलो तिकडे?
आम्ही नाही बोललो.
काय बोलला? खाली उतरा, उतर खाली आधी. मेडिकल करायचं ना आता जनता जनता मेडिकल मी कुठला अधिकारी नाही.
आम्ही खाली उतर. हो, तुम्हीच ऑर्डर द्या मेडिकल करायची.
तुम्ही दारू तुम्ही कसं काय
मालक लावा इथं.
मेडिकल करू, सिव्हिलला घ्या. चला का मसाला घ्या गाडीत घ्या, घ्या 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 ना सिव्हिल मेडिकल करायचं त्यांचं. आणि उद्या काय तुम्ही दाखवताय का? घ्या मेडिकलला आणा त्याला.
येते का उभं राहायला?
कोण बोललाय? घ्या मेडिकलला घ्या. लोकांचं पाणी बंद करा रे. रक्त पाचता का आम्हाला? रक्त नाही जाणार का?
मग का इथं सांगून गेला ऑर्डर?
ऑर्डर केलेली लागला बोलायला लागला. त्याला उभं राहिलंय ते का बघा, जेसीबी दिलाय त्याच्या हातात. शिपाई तो आम्हाला शिपाई हो, बंद करा बंद करा. शिपाई पेलाला तो इंगळे. मेडिकल.
फुल केलाय तो पांढऱ्या कपड्यावाला बारका कुठला तो त्यांना माहित आहे तो
चला लोकांना पाणी
बरं का, टर्निंग रेडियस जरा खड्ड्यात जाईल, पलीकडचा माल जरा इकडं आणा, इथं जरा विचार करा. पुढं नगरपालिका स्थापन झाल्यापासून ही ह्या एरियाचे जे पाणीपट्टी कर आणि नगरपालिका कर असेल ते नगरपालिकेला आम्ही भरत आहोत. बऱ्याच लोकांचे जे पाणीपट्टी भरलेली आहे, अपवाद काय लोक असतील ते पण ह्या ते झालेल्या कराराची काहीतरी दिशाहीन करतात आणि त्या पद्धतीने हे यांचा मनमानी कारभार करून ते हे अनधिकृत करायचं आहे.
आणि अधिकृत बिलं वगैरे काय दिलेलं नाही, कळवलं नाही, पत्र दिलेलं नाही, काही नाही,
ज्या लोकांची थकबाकी आहे त्या लोकांची पाणीपट्टी त्यांनी त्यांनी त्यांना इंटिमेशन देऊन त्यांना सवलत द्यावी किंवा पाणीपट्टी त्यांचं नळ कनेक्शन बंद करावं, त्याच्याबद्दल आमची कुणाची ना नाही किंवा तक्रार.
दिलं नाही, काही पत्र दिलेलीच नाही, त्या डायरेक्टच आले बंद करायला. एकंदर या तोडण्यामुळे किती जणांचं नुकसान होतं?
जवळजवळ एक तीनशे एकशे ऐंशी त्यानंतर पाचशे एक कनेक्शन बंद होतील, पाणी पुरवठा बंद.
काय कळवलंच नाही त्यांनी अजून.
बिलच नाहीत कुणाकडे, कसं कोण भरणार आहे का?